तो तिच्यावर सपासप वार करत राहिला आणि गर्दीतले लोक फक्त पाहत राहिले. वसईत नेमकं काय घडलं? काही घटना या सुन्न करणाऱ्या असतात. या घटनावर कसं व्यक्त व्हावं हे आपल्याला समजत नाही. विशेष म्हणजे या घटना खुलेआम सर्वांसमोर घडतात, तेव्हा मेंदू छिन्नविच्छिन्न होतो. वसईतील काल सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास घडलेली घटना देखील तशीच आहे. ही घटना एखाद्या वाईट स्वप्नासारखी किंवा बॉलिवूड हॉरर चित्रप चित्रपटासारखी वाटू शकते, पण ही घटना घडली हे वास्तव आहे. या घटनेत बघ्यांची भूमिका घेणारे लोक, घटनेचा व्हिडिओ काढणारी माणसं ही मुळात माणसं आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतो. अतिशय सुन्न करणारी काही सार आहे. घटना घडली तेव्हा अनेकांनी मुलीच्या मदतीला धावून जाणं आवश्यक होतं. त्यामुळे कदाचित मुलीचे प्राण वाचले असते, पण तसं घडलं नाही. नराधम मुलीवर सपासप वार करत राहिला आणि लोक फक्त पाहत राहिले. विशेष म्हणजे लोक या तरुणीच्या अगदी बाजूला होते, पण ते त्याला रोखू शकले नाहीत. यापेक्षा वाईट काय असू शकतं असा प्रश्न निर्माण होतो. संबंधित घटना ही सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मृत मुलगी ही कामावर निघालेली होती. आरोपी मागून येऊन तिच्या डोक डोक्यावर लोखंडी पाईपाने वार करतो. तो मुलीवर सपासप एका पाठीमाग अनेक वार करतो. या हल्ल्यामुळे तरुणी रस्त्यावर धारातीर्थी पडले पडते आणि आरोपीच्या हल्ल्यात आरोपी पीडितेचा मृत्यू होतो. तरुणी रस्त्यावर धारातीर्थी पडल्यानंतर तो तिच्यावर वार करतो. उलट तो तिला तू असं काय केलंस असे प्रश्न जोरजोरात विचारतो. हा सर्व प्रकार रस्त्याने येणारे जाणारे लोकांनी पाहत असतात, पण कुणीही मुली मुलीच्या मदतीसाठी पुढे धावत नाही. तर आरोपी पड आरोपी पीडितेवर सुरुवातीला जेव्हा वार करतो तेव्हा एक व्यक्ती त्याला अडवण्याचा प्रयत्न करतो. तो आरोपीला रोखण्यासाठी प्रयत्न करतो, पण आरोपी नराधम हे लोखंडी पाना घेऊन त्यांच्यावर हल्ला करतो. त्यामुळे मुलीला वाचवण्यासाठी पुढे आलेला व्यक्ती बाजूला होतो. त्यानंतर कोणीही मुलीच्या वा मुलीच्या वाचवण्यासाठी पुढे येत नाही. उलट ते मुलीची हत्या होताना पाहत असतात. काही लोक रस्त्यावर थांबून सर्व पाहत असतात, तर काही लोक रस्त्याने ये जा करत असताना घटना पाहून काहीच घडलं नाही असं मानत पुढे निघून जातात. या घटनेचा आणखीन एक व्हिडिओ समोर आला आहे. आरोपी खाली वाकून मुलीला तू असं काय केलं असं विचारतो.
त्यावेळी एक महिला आरोपीच्या बाजूला उभी राहते आणि ती नेमकं काय घडत आहे सर्रासपणे बघत असते, पण ती त्या मुलीला वाचवण्यासाठी पुढे जात नाही. उलट ती तिथे उभे राहून पाहत असते. आरोपी मृत तरुणीला का केलंस असं विचारल्यानंतर पुन्हा तिच्यावर वार करतो. यावेळी तिच्या आजूबाजूला तुडुंब गर्दी असते, पण तिला कोणीही वाचवण्यासाठी पुढे येत नाही. यापेक्षा मोठं दुर्दैव काय असू शकतं, याची चर्चा आता नागरिकांमध्ये सुरू झाली आहे. तर आता असा प्रश्न पडतो की आरोपीने तरुणीची हत्या का केली? संबंधित घटनेतील आरोपीचे नाव रोहित यादव असे आहे. त्याचा मृत्यू मृतक आरती यादव या वेळ वीस वर्षाच्या तरुणीवर प्रेम होतं. दोन्ही रिलेशनशिपमध्ये होते, पण काही दिवसापूर्वी आरतीचं ब्रेकअप झालं होतं. त्यामुळे आरोपी रोहितला दुसऱ्या कोणासोबत प्रेम प्रकरण असल्याचा संशय आला. यातून आरोपीने रागाच्या भरात भर रस्त्यात आरतीची हत्या केली आणि आरोपीला वसईच्या वाळू पोलिसांनी अटक केली आहे. पण या घटनेमुळे वसईसह संपूर्ण मुंबई सुन्न झाली आहे.